नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथाच्या लग्नाला आणला गुळ, नाथाच्या लग्नाला आणला गुळ, साधू संताला गेले मूळ, साधू संताला गेले मूळ. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथाच्या लग्नाला केला भात, नाथाच्या लग्नाला केला भात, दिंड्या आल्या रातोरात, दिंड्या आल्या रातोरात. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथाच्या लग्नाला आणले गहू, नाथाच्या लग्नाला आणले गहू, साधू संताला घालते जेऊ, साधू संताला घालते जेऊ. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ एक जनार्दनी नाथ नवरदेव झाला, एक जनार्दनी नाथ नवरदेव झाला. जनार्दन स्वामीना नाथाला एर केला, जनार्दन स्वामीना नाथाला एर केला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. नाथ माझा नवरदेव झाला ग, नाथाच्या लग्नाला चला. जय हरी.
रामकृष्ण.
कैताम कै कैताम नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. आशोकवनात रथाचे मोरडे चाक, कैकई नदीला हात, राजा घेतला वचनात. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. दशरथाचा राम प्यारा, कौशल्याच्या नैनी दारा, दशरथाचा राम प्यारा, कौशल्याच्या नैनी दारा. नको रघु केवळ माझा रघुराया, नको धाडू वनसया. काही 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 थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. राजा दशरथ कैकईला जोडे हात, राजा दशरथ कैकईला जोडे हात, केवळ माझा रघुनाथ नको धाडू वन सात. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. राजा रस्ता राजा दशरथ कैकईच्या पडे पाया, राजा दशरथ कैकईच्या पडे पाया, केवळ माझा रघुराया नको धाडू भनसया. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. एक होती मंत्रदासी बोध केला कैकईशी, एक होती मंत्रदासी बोध केला कैकईशी. रामाला वनवास भरत बसावा गादीशी. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. राम आले आविद्यात रामाच पूजन, जन करीना भोजन, चारा घेना वा चारा घेना वासर गाई वासर क- नाही ना.
म्हणा म्हणा.
पशु पक्ष गाती गाणे. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम. झाले चौदा वर्षे राम आले अविद्यात, राम रामाचा अभिषेक सारी नगरी आनंदात. काही काही थांब, काही काही थांब, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, नको धाडू राम, नको धाडू राम माझा, रामकृष्ण.
धन्यवाद.
भुयारात चिलमवाल्याच्या नावाची ज्योत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची. कोणी म्हणे मारायाला, कोणी म्हणे आवलियाला, कोणी म्हणे मारायाला, कोणी म्हणे आवलियाला, नका न मारू तुम्ही माझ्या गजानन बाबाला, नका न मारू तुम्ही माझ्या गजानन बाबाला. जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची. ऋषी पंचमीला कोराड्या विहिरीला याने लावले सेजल, कोराड्या विहिरीला याने लावले सेजल, जाऊन बघा ना कोलीला माझ्या बाबाचा चमत्कार, जाऊन बघा ना कोलीला माझ्या बाबाचा चमत्कार. जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची. ऋषी पंचमीला राम या नवमीला, ऋषी पंचमीला राम या नवमीला, जाऊन बघा न शेगावला माझ्या बाबाचा सवळा, जाऊन बघा न शेगावला माझ्या बाबाचा सवळा. जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, जोत जळे भुयारात चिलमवाल्याच्या नावाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची, एवढी पुण्याई आहे ना माझ्या गजानन बाबाची. बोला गजानन महाराज की जय.
हा हा सगळे येते ते, काय नाही अडचण. हा, फक्त मोठ्याने म्हणायचं. हा.
थांबना ग राधे तुझ्या माटा मंदी काय, थांबना ग राधे तुझ्या माटा मंदी काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. दही तुझ लय आंबट, उतर आता डोईचा माठ. दही तुझ लय आंबट, उतर आता डोईचा माठ. त्यावर आली भक्तीची साय, त्यावर आली भक्तीची साय. नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. दोन्ही ठेव हातावर तूप तुझ गरेदार, दोन्ही ठेव हातावर तूप तुझ गरेदार. तुझ्या संग बाजाराला येऊ का काय, तुझ्या संग बाजाराला येऊ का काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. एका जनार्दनी राधा भोळी, नवनीताची केली उजळणी. एका जनार्दनी राधा भोळी, नवनीताची केली उजळणी. ब्रह्म विष्णू हाती आले भाग्य तुझे काय, ब्रह्म विष्णू हाती आले भाग्य तुझे काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय. थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, थांब नागराधे तुझ्या माठा मंदी काय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय, नवनीताचा भाव सांगून मग पुढे जाय.
जय हरी.
चला, धन्यवाद. तर अ, ग्रामीण भागातच या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आणि शहरी भागातल्या महिलांकडं हे प्रमाण कमी आहे देवधर्माचं असं म्हणू शकतो आपण. आणि ग्रामीण भागात ही परंपरा अजून जपली जाते. अजूनही महिलांचे काही अभंग, ओव्या सगळ्या मुखोद्गत आहेत, आपण बघू शकता. आणि या सगळ्या महिला दत्त गुरुदत्त प्रसाद दिंडी क्रमांक सात रथाच्या मागे यामध्ये प्रव अ, वाटचाल करतात आहे पायी पैठण ते पंढरपूर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.
जाते ग फिरे भाऊ ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही कुंडे गे प्रपंचाचे नेटे गे लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला.
खुंटे गे प्रपंचाचे लावून दोच बोटे
लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा होया गाऊ भ्रतरा तू ये रे बा विठ्ठला. होया गाऊ भ्रतरा तू ये रे बा विठ्ठला. दळण दळीले पीठ भरिले सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. ते आदन ठेविले कोणे वैरिले सासू तू गेले ये रे बा विठ्ठला. पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला. ये रे मागे जाते ग फिरे बे कौतुके गोव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. गोव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
पाहिजे.
तटे भीमरथ्या वरा पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्द परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं तडित्वास नीलमेघावभास रमा मंदिर सुंदर चित्रकाश वरदिष्टिकाया समान्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
प्रमाणं भवाब्धेरिदं मामकान नितम्ब कराभ्यादृतो येन तस्मात् विधातुर्वसते धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पुरं घ्यायचं.
बस बस, एक मिनिट.
सौराष्ट्र सोमनाथांच्या श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैने महाकाल ओंकार ममलेश्वर परळ्या वैजनाथांच्या डाकिन्या भीमाशंकर सेतुबंधे तु रामेश नागेश दारुकावने वाराणसी तु विश्वेश त्र्यंबक गौतमी तटे हिमालये तु केदार कृष्णे शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणेन विनाशते स्मरणेन विनाशते.
काय सादर केलं तुम्ही आत्ता?
बारा ज्योतिर्लिंग.
बारा ज्योतिर्लिंगाचा मंत्र.
मंत्र.
सौराष्ट्र.
सौराष्ट्र.
बारा ज्योतिर्लिंग मंत्र.
बारा ज्योतिर्लिंगाचा मंत्र. बर.